हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण सात दिवस साखर सोडून बघायचं काय होते. हो, मी बघितले आता, म्हणून आज व्हिडिओ करायला लागले. काय झालं, दिवाळीच्या वेळेला आम्ही ऋषिकेशला गेलो होतो, उत्तराखंडला. तिथे ऋषिकेशला मला एक आपल्या पुण्यातल्या मॅडम भेटल्या. तिथे आम्ही युजली जेवायला एकत्र एका टेबलावर बसत होतो. तिथे रोज गोड वगैरे असलं तरी त्या काही गोड खायच्या नाहीत. मी म्हटलं का हो? त्या म्हणाल्या नाही, मी गोड खात नाही. म्हणाल्या गोड खात नाही त्यामुळे मी कधी आजारी पडत नाही आणि माझं वजन वाढत नाही. तुम्ही पाहिजे ते सात दिवस करून बघा, तुम्हाला बरं वाटलं तर पुढे तुम्ही कंटिन्यू करा म्हणाल्या. अहो, मला गोड खायला आवडतं हो, अजूनही आवडते. हां, म्हणजे खूप खात नाही पण थोडंसं. आणि मग म्हटलं ओके, घरी गेल्यावर आपण तर आम्हाला आता आणू. तसं एक आठ दिवसापूर्वी का म्हणजे काल सात दिवस पूर्ण झाले, म्हणून म्हटलं आज आपण व्हिडिओ बनवूया. तिनं मला सांगितलेल्या गोष्टी मी सांगते, तुम्हाला पटलं तर तुम्ही साखर खाणं बंद करू शकता. साखर खाणं बंद करायचं म्हणजे काय? म्हणजे बिस्किट बंद करायचे, साखर घालून चहा कॉफी नाही, इव्हन काय कोल्ड्रिंक्स हे सगळं बंद करणं आलं. नाही ते नुसतं मी साखर एवढं खात नाही म्हणायचं, बिस्किट खायचे, टोस्ट खायचे नाही. आता ह्याचे आधी मी तुम्हाला फायदे सांगते, काही काही आपल्याला फायदे होऊ शकतात. पहिलं, वेट लॉस. हल्ली बरेच लोकांना हा प्रॉब्लेम आहे, आपलं वजन वाढते, वजन वाढते. का म्हणजे आपलं पूर्वीसारखी कामं नाही येत आता, आपलं बैठं काम जास्त असते. इवन स्वयंपाकघरात असलं तरी हल्ली आपल्याला सगळं आधुनिक आपली जीवनशैली झालेली आहे. कपडे धुवायलाही मशीन आहे, त्यामुळे हल्ली आपलं वजन वाढते. त्यामुळे मेन आपण साखर सोडली तर का वजन कमी होते म्हणजे Sugar का नाही आपलं इन्सुलिन लेवल वाढवते. आणि हे इन्सुलिन लेवल वाढल्यामुळे बेली फॅट म्हणजे पोटापाशी पोट सुटणं म्हणा, पोटापाशी आपली चरबी वाढणं म्हणा, बेली फॅट वाढते. त्यामुळे आपण Sugar खाणं बंद केलं का नाही आपलं बेली फॅट वाढणं कमी होते. आणि दुसरं, Sugar कॉसेस इन्फ्लेमेशन तिनं सांगितलं. इन्फ्लमेशन म्हणजे काय होते? आपला चेहरा डल करते. ज्यांना यंग वयात असले ना पिंपल्स वगैरे उठतात, ते पिंपल्स वगैरे उठतात, साखरेना पिंपल्स यायला लागू होतात. आणि तुमचं गट हेल्थ पण Sugar डिस्ट्रॉय करते. म्हणजे डायजेशन आपलं वीक होते, खाल्लेलं डायजेस्ट होत नाही. हे सगळ्या गोष्टीमुळे आपण साखर एवॉइड करायला पाहिजे, म्हणून त्याला व्हाईट पॉयझन म्हणतात. आता सिक्रेट Sugar सोर्सेस आहेत. तुम्ही म्हणाल नाही साखर खात नाही मी, पण तुम्ही बिस्किट खात असला, bread, sweets, juice, tea, coffee, हे सगळ्याला आपण सिक्रेट Sugar सोर्सेस म्हणतो. त्यामुळे मी तिथे हरिद्वारमध्ये आणि हे बघितलं बरं का, ऋषिकेशमध्ये कितीतरी फॉरेनर्स पण होते आमच्याबरोबर. ते सगळे टी विदाऊट Sugar घेत होते. टी घेत होते ते, पण विदाऊट Sugar घेत होते. तिथे टी दोन्ही असायचा, विथ Sugar आणि विदाऊट Sugar. मी नोटीस केलं ती सगळी लोक टी विदाऊट Sugar घेतात. त्यामुळे त्यांच्यातलं मला तिथे कोणीही जाड वगैरे दिसलं नाही. तुम्ही ते व्हिडिओजमध्ये पण बघितलं असाल, कितीतरी foreigners all over the world होते, पण कोणी जाड नव्हतं. आणि सहसा आपण चहा कॉफी घेतलं तरी काय होते, दिवसाला ॲटलिस्ट चार पाच चमचे Sugar आपले पोटात जाते. आणि आपण Sugar सोडलं तर काय होते? बेली फ्लोटिंग थांबते, बेली फॅट पण कमी होते, फेस आपला ग्लो होतो. ग्लो म्हणजे शायनिंग येते चेहऱ्यावर, अस ताजं तरतरीत चेहरा दिसतो. पिंपल्स कमी होतात, ज्यांना पिंपल्सचा त्रास होतो त्यांना पिंपल्स कमी होतात आणि एनर्जी वाढते. हे मी नोटीस केले बरं का. साखर साखर खाणं आपण कमी केलं का नाही, एनर्जी खूप कमी होणं बंद होते, एनर्जेटिक होतो आपण आणि झोप पण चांगली लागते आणि स्किन आपलं चांगलं होते, झोप छान लागते. करून बघा तुम्ही, तुम्हाला पटलं तर कंटिन्यू करा, नाही ते करू नका. आता साखर खाणं आपण बंद केलं, पण आपल्याला गोड खायची सवय आहे, मग आपण काय थोडंफार गोड खाऊ शकतो, थोडंफार विदिन कंट्रोल. हां, साखरेऐवजी गूळ, जॅगरी म्हणतो, तर आपण खाऊ शकतो, पण कमी प्रमाणात. फ्रूट्स, खजूर, हनी, मध म्हणतो आपण, आणि चहा कॉफी घेऊ शकता, पण विदाऊट Sugar घ्या. पण आपल्याला कित्येक वेळा काय होते माहिती का, माझं पर्सनल तर सांगते, मला तर साखरेशिवाय चहा म्हणा कॉफी म्हणा नाही, कडू कडू लागते. मग मी काय केलं, मी चांगलं गरम पाणी करून नुसतं पाणी प्यायला लागले. चहाच्या वेळेला सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला मी चहा घेते, पण त्या वेळेला मी उठल्यावर कपात घालून, म्हणजे तर चहा प्यालेगत मला समाधान मिळू देत म्हणून अगदी गरम पाणी प्यायला लागले. असं सात दिवस झाले कंटिन्यू, आज हा आठवा दिवस. बघू आता सात दिवस विदाऊट हे केलं, आता ह्याच्या पुढे का नाही अगदी थोडं कुठे आवडलं काही स्वीट घरात आणलं ते एक पीस खाणार आहे, जास्त खाणार नाहीये. का म्हणजे माझं मला कळायला लागले एनर्जी लेवल वाढतीये आपली. झोप नाही तरी मला लागते, रात्रीची झोप छान लागतीये. आणि मेन म्हणजे आपण एनर्जेटिक राहतो, तेवढ्यासाठी तुम्ही करून बघा. हां, शेवटी हे बघा, प्रत्येक गोष्ट का नाही मी जे काही सांगितलं तरी तुम्ही स्वतः करून बघा, तुम्हाला आवडलं तर कंटिन्यू करा. का म्हणजे एकदम बोलणं सोपं जाते, पण सोडणं, चहा सोडणं तरी आपल्याला काय सवय झाली आहे, उठल्यावर चहा पितो, नाश्ता झाल्यावर चहा घेतो, पाच वाजता चहा घेतो, हां, त्यामुळे एकदम सोडणं अवघड होते. म्हणून मी काय केलं, कपात गरम पाणी घालायचं आणि चहा प्यालेगत तर पाणी प्यायला लागले. असा करून बघा तुम्ही, खूप मला तर खूप फायदा वाटतो त्याचा. बघू आता किती दिवस माझाही कंटिन्यू होते तर, म्हणून म्हटलं सात दिवस केल्याशिवाय व्हिडिओ करायचा नाही म्हणून ठरवलं होतं, त्यामुळे काल सात दिवस पूर्ण झाले, म्हटलं आज आता व्हिडिओ बनवूया. एवढ्यासाठी बघा, शुगरला पॉयझन म्हणतात, वाईट पॉयझन म्हणतात.
आणि आपण तर खाणं बंद केलं की खूप आपल्याला फायदा. पहिल्यांदा जड जाते, मी सांगते जड जाते, it is not so easy. पण एकदा सवय आपण केली मग आपल्याला गोड खाऊया असं वाटत नाही. नंतर तुमचे सात आठ दिवस झाल्यावर का नाही काही स्वीट असलं तरी तुम्ही एक पीस घ्याल आणि नंतर नको म्हणाल, असं होते. त्यामुळे हे विष आहे, त्यामुळे हे आपण कमी करून बघूया. बघा, मला फायदा वाटतो आणि मला काय वाटते, मला काही बरं वाटलं की मला वाटते शेअर करूया. हां, आपल्यालाही होत असलं तर आपण तो फॉलो करू शकतो, नो डाऊट. आता कोणाला, आता मलाही डायबिटिक नाही, Sugar नाही, काही नाही, तरी मी म्हटलं ओके आपण फॉलो करूया, चांगला आहे. शेवटी आपले किती दिवस, महिने, वर्ष आहेत, तोपर्यंत आपण एकदम एनर्जेटिक आणि हेल्दी राहायला पाहिजे. ही तर माझी इच्छा आहे, त्यामुळे मी तर फॉलो करतेय. बघूया किती दिवस चालते. पण ह्याच्या पुढे मी एकाच पीस खाणार आहे, तरी मी घरातही सांगितलंय. एवढा सात दिवस कसं अगदी निर्बंध होते तेवढ्या नाही हे करणार, पण कमी करणार आहे. Have a good day.